नमस्कार मित्रांनो, भीती म्हणजे काय? तर भीती म्हणजे एन्झाईटी असं एक त्याला गोंडस नाव दिलेलं आहे. भीती म्हणजे नैराश्य, भीती म्हणजे एन्झाईटी, भीती म्हणजे निगेटिव्हिटी, भीती म्हणजे बरंच काही. तर भीती नक्की कशामुळं आपल्या मनामध्ये निर्माण होते आणि त्याचे परिणाम आपल्याला काय भोगावे लागतात. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. अगदी एका वाक्यात आपल्याला कुठलीही गोळी मानसिकतेची खावी लागणार नाही असा उपाय मी तुम्हाला भीतीवरचा सांगते. सर्वात प्रथम आपण बघूया भीती माणसाला का वाटते किंवा भीतीची व्याख्या आपण काय करूया. तर ज्याला भीती वाटते, ज्याला डॉक्टर सांगतात की हे तुला एन्झाईटी आहे, मग भीती का वाटते? तर ज्या काही गोष्टी भूतकाळामध्ये घडलेल्या असतात आपल्या बाबतीत, त्या सतत रिवर्स म्हणजे सतत त्याच गोष्टीचा विचार करत जाणं, ती परत घडते का काय, घडते का काय, सतत तो विचारच घेऊन जगणं, वर्तमान काळ जगायचंच नाही, त्यामुळं भीती निर्माण होते. भविष्यकाळाची अनाठाई चिंता, मला नोकरी लागेल का, माझं लग्न होईल का, मला मुलं होतील का, मला किंवा माझी बायको माझ्याजवळ राहील का, का ती सोडून जाईल, ही भविष्यकाळाची सुद्धा जास्त अतिविचार करणं, त्यामुळं सुद्धा निर्माण होते भीती. वर्तमान काळ जगायचाच नाही. मग अशा भीतीला सामोरं कसं जायचं? तर तुम्ही आत्ता जरी हा माझा व्हिडिओ तुम्ही ऐकताय आणि तुमच्या मनामध्ये प्रचंड भीती आहे आणि ती भीती कशी घालवावी म्हणून मी या ताईंचा व्हिडिओ ऐकतोय, तर तुम्ही आत्ता फक्त असं शांत व्हा, एकदम शांत, आणि मी भीती घालवतोय असा एक विचार डोक्यात घ्या आणि गेली भीती, कुठली गोळी खायची गरज नाही. तुम्ही म्हणाल कसं काय एवढं शक्य आहे? कसं आहे, एखादा माणूस पाण्यात बुडून गेला की आपल्याला पाणी सगळ्यांनाच नाही, पण जो खूप पाण्यावरती विचार करतो की मी पाण्यातच जाणार नाही, मीच पण बुडून मेलो तर. एखादा गाडीवरनं घसरून पडला, गाडी चालवताना सतत भीती, माझी पण गाडी घसरते का काय. एखाद्याची बायको भांडण करून निघून गेली किंवा एखाद्या नवऱ्याने एखाद्या बाईला सोडून दिलं, माझा पण नवरा तसं करतोय का काय. म्हणजे ही जी भीती आहे, ही अनाठाई भीती, ही आपण स्वतः निर्माण केली. अगदी एखादी दोरी पडलेली असली आणि आपण रात्रीचं बाहेर निघालो आणि आपल्याला वाटलं माहीत आहे आपल्याला ही दोरी आहे, पण हा साप असला तर आपल्याला ती काही वेळापुरता त्या दोरीचा साप तयार होऊन दिसतो. म्हणजे आपल्या मनामध्ये तो साप येतो, म्हणजे मनामध्ये ती भीती येते, त्याला आपण म्हणूया एन्झायटी. आणि मग डॉक्टर भरभरून भरमसाठ तुम्हाला मानसिक रुग्ण घोषित करतात आणि औषधं देतात, राहा झोपून.
याचा अर्थ मेंदू तुझा शांत ठेवतात, विचारापासून ब्रेकडाऊन करतात. मग आता ही भीती घालवायची असेल तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर पहिलं फर्स्ट टाईम आपण वर्तमान काळ कसा जगायचा ते शिकलं पाहिजे. विनाकारण मला आता उद्या हे करायचं आहे, ते करायचं, नियोजन असावं, नाही असं नाही, पण अतिनियोजन टाळलं पाहिजे. दुसऱ्याच्या बाबतीतच ते घडलं म्हणून माझ्या बाबतीत घडल हा विचार कधीही मनात न आणता निवांत राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट की आपण ज्यावेळेला एखादी गोष्ट एखाद्याजवळ शेअर करतो आणि तो जर समजा तुम्हाला सतत भीती घालत असेल, त्या गोष्टीबद्दल असं वाकडं तिकडं सांगून तुम्हाला अगदीच डरावणी कथा म्हणतो आपण तशी तुमच्या मनात तयार करत असेल, तर त्याच्यापासून चार हात लांब राहिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या गोष्टी घडणार आहेत त्या घडणारच, काय केलं तरी. ही तुमची मानसिकता ज्यावेळेला होईल त्यावेळेला पण तुमची भीती कमी व्हायला खूप मदत होईल. दुसरी गोष्ट, जन्म मरण हे सगळं चाललेलं असतं. एखादा मेला जवळच असतो, तो असा गेला तसा गेला, हा आजार झालता तो झालता, तो अगदी त्याच्या मुळापर्यंत जायची काही गरज नसते. तू नसताना त्याचा आजार तो कॅन्सरनं गेला असेल, पण तुला भीतीने विनाकारण तू त्याची भीती घेणार आणि कॅन्सर हा कुठलाही रोग असेल तो झाला तर तो कुणाच्या हातात नाही, तो होईल न होईल हा पुढचा विषय आहे. पण त्याच्यावरती मग तेच व्हिडिओ तू बघत राहणार यूट्यूबला सर्च करून की मग मला कुठं पुळी आली का, माझ्या कुठं दाताला काही झाले का, माझ्या काही डोळ्याला झाले का, दिवसभर मग तो भीतीचा कॅन्सर तुझ्या मनामध्ये तयार होतो आणि मग कशातच मन रमत नाही. मग सतत एन्झायटीमध्ये, टेन्शनमध्ये सतत काही मी आता मला लय भीती वाटते, लय भीती वाटते आणि जास्त मग अजूनच भीती वाटायला सुरुवात होते. त्यामुळं फक्त एकच मी सांगते, यावरती उपाय अगदी साधा सोपा आहे. तुम्ही आरशासमोरच जा आणि आरशासमोर जाऊन आरशाला विचारायचं, ए बाबा, आपल्या स्वतःलाच आपण बघायचं, तू कशाला घाबरतोस पाण्याला, काय करणार आहे पाणी तुला, तू कशाला घाबरतोस कुठल्या तरी आजाराला, काय करणार आहेस तू त्या आजाराचं, तुझी बायको सोडून जाणार नाही, मुलं तुझं सगळं सगळं आहे, मग तू कशाला घाबरतोस? तर तो स्वतःलाच स्वतः घाबरत असतो. आणि हे आरसा तुम्हाला त्यावेळेला बरीच मदत करेल ह्या गोष्टी सांगायसाठी की बाबा तुझ्या मनातली भीती काढून टाकायची असेल तर आपण स्वतःच, आपण ज्यावेळेला स्वतः ठरवतो की मला काढू शकतो.